आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक, 3 लाखांचा मुद्देमाल जप्त. पार्श्वनाथ नगर, जैन बस्ती, कुपवाड रोड, सांगली येथील बंगल्यामध्ये चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली असून आकाश सतीश कवठेकर, वय 27, राहणार उमेदनगर, सूतगिरणीजवळ, कुपवाड, सांगली असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3,01,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील दरिबा बंडगर व सतीश माने यांना आज बुधवारी बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी आकाश कवटेकर हा चोरी केलेले दागिने विक्री करण्यासाठी कुपवाड येथील सूतगिरणी चौक परिसरात मोटरसायकलवरून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून पाठीवर सॅक असलेला एक संशयित इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्याचा संशय आल्याने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडील सॅकमध्ये चांदीचे दागिने व भांडी, तांब्याची भांडी, मोबाईल, कटावणी व रोख रक्कम पोलिसांना मिळून आली. सदर मालाबाबत पोलिसांनी कवठेकर याच्याकडे चौकशी केली असता हा माल पार्श्वनाथ नगर, जैन बस्ती, कुपवाड रोड, सांगली येथील बंगल्यामध्ये चोरी केला असल्याची कबुली दिली आहे. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता 26 डिसेंबर 2024 ते 4 जानेवारी 2025 या तारखेच्या दरम्यान बंगल्यामध्ये चोरी झाली असल्याची खात्री झाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आकाश कवठेकर याच्यावर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, कुपवाड MIDC या पोलीस ठाण्यांमध्ये मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Dariba Bandgar, Satish Mane, Mahadev Nagne, Anil Kolekar, Sagar Lavate, Sandeep Gurav, Nagesh Kharat, Amar Narale, Machhindra Barde, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, Vikram Khot, captain Gundwade, Vivek Salunkhe, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, केके मराठी न्यूज नेटवर्क.